हॅलो एव्हरीवन, कशा आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तर तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे prachi mohite. तर आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण, तर व्हिडिओ ह्यासाठी बनवला जात आहे की तुम्हा सर्वांना माहिती आहे की नाही हे मला माहीत नाही, म्हणून आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खास असणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अजून एक गोष्ट, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला कळणार नाही. छोटासा असणार आहे, 3 ते 4 मिनिटांचा. तर चला व्हिडिओकडे. सो आपण म्हणजे छोट्या क्रिएटर्सपासून जे मोठ्या क्रिएटर्सपर्यंत, म्हणजे मला देखील आलेलं आहे, तुम्हाला आलं आहे की नाही ते तुम्ही तुमच्या चॅनलमध्ये जाऊन चेक करा. तर काय आलं आहे, तर एक गुपित आहे, ते असं की QR code जसा जीपेला असतो, परत पेटीएमला असतो, तशाच प्रकारे आपल्याला देखील यूट्यूबने ह्या नवीन अपडेट आहे, तर यूट्यूबने देखील आपल्याला QR code दिलेला आहे. मग तो QR code कशासाठी दिलेला आहे, तर ह्याचीच माहिती मी तुम्हा सर्वांना देणार आहे. तर QR code ह्याच्यासाठी दिलेला आहे, जसं की आपण जेव्हा स्टार्टिंगला, माझ्या बाबतीत तसंच देखील झालं होतं, ती चूक तुम्ही करू नका ह्यासाठी मी पुन्हा एकदा ते याच्याकडे येत आहे. तर ज्यावेळेस स्टार्टिंगला आपण नवीन चॅनल ओपन करतो, हां चालू करतो, आपला चॅनल ग्रो होण्यासाठी आपणच आपली ॲडव्हर्टाइजमेंट आपल्या व्हॉट्सअपद्वारे आपल्या मित्रमैत्रिणींना ती लिंक शेअर करत होतो. तर लिंक शेअर केल्यामुळे त्या आणि कसं ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या यूट्यूबला त्या ऑल्गोरिदमला माहीत असतात. आपलं पूर्ण चॅनल हे त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्या थ्रू आपल्याला सर्व पेमेंट येत असतो. तर पैसा कमवण्यासाठी जर आपण असं काम केलं तर आपला चॅनल डिमॉनिटाईज देखील होऊ शकतो. सो त्याच्यासाठी आपण काय करायचं आहे, आपल्याला जो QR code आहे याच्या अगोदर म्हणजे व्ह्यूज येण्यासाठी किंवा लोकांना कळण्यासाठी, मोस्टली म्हणजे जास्तीत जास्त म्हणजे सबस्क्रायबर्स वाढण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण काय करायचो, आपला जो म्हणजे शेअर लिंक आहे ती आपण सगळ्यांना शेअर करायचो, आपल्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना, घरातल्यांना, आजूबाजूला सगळ्यांनाच पाठवायचो, व्हॉट्सअपद्वारे त्याची ॲडव्हर्टाइजमेंट करायचो. तर तसं न करता आता आपल्याला एक यूट्यूबने QR code दिलेला आहे आणि तो QR code जो आहे तर तो आपल्याला हे करायचा आहे, म्हणजे तो डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि तो आपण आपल्या यूट्यूबला म्हणजे आपल्या स्टेटसला, म्हणजे आपल्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला आपण लावू शकतो आणि त्याद्वारे आपलं जे चॅनल आहे त्याची माहिती आपण इतरांना सांगू शकतो किंवा ते त्यांना पाठवू शकतो मेसेजद्वारे. ठीक आहे, तर ह्यासाठी आपल्याला तो आपल्या चॅनलच्या इथे जिथे आपलं यूट्यूबचं चॅनल आहे त्या चॅनलवरती आपला फोटो आणि आपली ID जिथे क्रिएट असते अशा खालच्या साईडला चौथ्या नंबरच्या ऑप्शनला एक प्लसचं आयकन असणार आहे आणि त्याच्या बाजूलाच आपला जो फोटो आपण अपलोड केलेला असेल त्याला, तर तिथे आपण क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर वरच्या साईडला 3 डॉट असतात आणि त्या 3 डॉटला आपण क्लिक केल्यानंतर शेअर QR code आणि वन मोर ऑप्शन is तिकडे असणार आहे, तर तिकडे जाऊन तुम्ही बघू शकता तुमच्या चॅनलला ते QR code आलं आहे की नाही आलं आहे. बहुतांश वेळा प्रत्येकालाच मिळालं असं नाही आहे, ज्यांना मिळाले म्हणजे त्यातली मी एक देखील आहे की मला देखील QR code मिळालेला आहे यूट्यूबकडून. तर तुम्हाला आलं आहे की नाही ते तुमच्या चॅनलमध्ये जाऊन तुमच्या IDला जाऊन चेक करा. ठीक आहे, तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. बाय.